हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? चांगला, मी पण चांगलीच आहे. तर ना का कालपासून व्हिडिओ तयार करून ठेवलेला आहे मी. हा व्हिडिओ टाकला होता मी कालच, याच्यामध्ये पण कसं काय कुणास झालेला आहे, त्याच्यामुळं पुन्हा मी आता याला व्हॉइस द्यायला लागलेली आहे.
तर ना तो डिलीट
आणि आणि कसं आहे आता आता ना ऊन पडायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता भांडे पण काढा म्हटलं घासासाठी. तर मी सगळे भांडे आणलेले आहेत इथं वरती घासासाठी, कारण ना ते रॅकमधले भांडे आहेत ना खालच्या घरातले, ते पण भांडे खूपच त्याच्यावर धूळ बसली होती, तर ते पण भांडे आणलेले आहेत. अजून खूप मोठे भांडे घासायची बाकी आहेत मला. तर मी आता घरातले एक एक काम काढायला लागलेली आहे. म्हणजे ऊन पडलं ना तर घरातले कामं सुचतात, नाहीतर पावसाळा पाऊस सुरू झाला ना तर मग घरातले कामं ना काहीच काढा वाटत नाही. कारण कारण कपडेच सांगते, आपण जर कपडे काढले पावसात धुवायला तर कपडे काही वाळत नाही, काही नाही, आणि त्याचा वा वेगळाच वास येतो कपड्यांचा, कारण त्याला ऊनच भेटत नाही त्याच्यामुळं. आता भांड्याचं कसं, त्या रॅकमधले भांडे मला खूप दिवसापासून घासायचे होते, घासते घासते म्हटलं, पण मधामध्ये मी तुम्हाला तर माहितीच आहे गावाला गेली होती, दोन महिने तिकडेच राहिली. त्याच्यानंतर मग लगेच पावसाळा सुरुवात झाली पावसाळ्याला, तर मग काय ते भांडे तसेच राहिले माझे घासायचे. तर म्हटलं थोडे थोडे भांडे काढते म्हटलं घासायसाठी, ऊन जसं बाहेर पडन तसं मी भांडे घासते सगळे. आणि खालचं जे घर आहे ना, म्हणजे हॉल आहे ना आमचा, तो पण स्वच्छ करायचा आहे मला. तो पण त्याच्या त्या घरामध्ये मी खूपच म्हणजे मी आता वरती जेव्हापासून आली ना तेव्हापासून जास्त दुर्लक्ष क झालेलं आहे माझ्या खालच्या घराला, त्याच्यामुळं ते पण घर स्वच्छ करणं आहे मला. तर आता कपडे पडलेले आहेत धुवायसाठी, पण म्हटलं निरमा संपली होती तर यांना निरमा सांगितली मी आणायची. तर त्याच्यानंतर भांडे झालेले आहेत माझे घासणं, तर पटकन इथं वायफर नाही आणि पाणी स्वच्छ करून घेते मी. आता झालेले आहेत माझे बऱ्याचसे कामं सगळे झालेले आहेत, भांडे पण झाले घासणं आणि कपडे पण टाकले भिजू घालायला मी तिकडं. आणि झाडून घेते पहिले हॉल. आता कसं आहे माहिती आहे का, सगळं सामान जे आहे ना आमचं, कॉट म्हणा सोफा म्हणा, सगळं सगळं ते खाली ठेवलेलं आहे. फक्त वरती मी माझं किचनच सुरू केलेलं आहे आणि हॉल हा पूर्ण रिकामाच आहे माझा. आता म्हटलं एक एक वस्तू करून वरती आणणारच आहे आम्ही, पण बऱ्याचपैकी सगळं सामान खालीच ठेवायचं आहे आम्हाला आणि हा हॉल असा मोकळाच ठेवायचा आहे. बघू आता काय काय होतं ते तर.
आता ना माझी मुलगी बघा काय म्हणते तर.
गाईस, माझ्या मम्मीने लय सारे भांडे घासले इथं. पहा किती सारं घासले. तुम्हाला कमी वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण मग जेव्हा नाही का तुम्ही पाहिलं ना तेव्हा मग तुम्हाला कळेल की किती मोठे आहेत ते भांडे.
तर त्याच्यानंतर मी आलेली आहे बाहेर इथे आणि वरून तुम्हाला दाखवू लागलेली आहे वातावरण कसं आहे बाहेरचं. तर आभाळ खूप आलेलं आहे, आता काय माहीत पाऊस पडते की नाही पडत, तर तर सध्या तर काही पाऊस नाही आहे म्हणायचा. आणि संध्याकाळी आहे ना आमच्या इथे हे असं वातावरण मस्त छान वाटतं आणि इतके पोपटं येतात ना खूपच, आणि त्यांचा आवाज किती मंजूळ आहे.
चला व्हिडिओचा एंड करते, बाय.